नमस्कार मित्रांनो, धनंजय मुंडे व WalmikKarad यांच्यावरती वेगवेगळे आरोप करून त्यांना सळो की पळो करून सोडलंय सध्या अंजली दमानिया यांनी. याआधी छगन भुजबळ प्रकरण असेल, नितीन गडकरींवर भ्रष्टाचाराचे आरोप असतील किंवा अजित पवारांचा सिंचन घोटाळा असेल, या सगळ्यांमध्ये अंजली दमानिया यांचं नाव सगळ्यात पुढे होतं. परंतु या भल्या मोठ्या नेत्यांना भिडणाऱ्या अंजली दमानिया नेमक्या आहेत तरी कोण, हा प्रश्न जर तुम्हालाही पडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, अंजली दमानिया यांनी भल्या भल्या नेत्यांना सळो की पळो करून सोडलं, परंतु या अंजली दमानिया आहेत तरी कोण? तर अंजली दमानिया या मूळच्या नागपूरच्या, परंतु सद्यस्थितीमध्ये त्या मुंबईमध्ये राहतात. मेडिकलमध्ये टेक्निकल एज्युकेशन घेतलेल्या अंजली दमानिया यांनी मुंबईतील सांताक्रूज येथे जवळपास 25 वर्ष डायग्नॉस्टिक सेंटर चालवलं आणि त्यातून त्यांना बक्कळ कमाई देखील झाली. त्यातून नंतर जमिनीचे व्यवहार यातूनही त्यांना बऱ्यापैकी पैसा मिळाला. परंतु 2011चा काळ म्हणजे भ्रष्टाचार विरोधी काळ. त्यावेळी अण्णा हजारे यांनी एक मोठं आंदोलन उभं केलं आणि याच आंदोलनाचा परिणाम म्हणजे भारतभर भ्रष्टाचार विरोधी चळवळ मोठ्या झाल्या. त्याआधी माहितीच्या अधिकारासाठी सुद्धा अण्णा हजारेंनी केलेले आंदोलन आणि त्यातून मिळालेला माहितीचा अधिकार. याच काळामध्ये अंजली दमानिया देखील भारतभर प्रसिद्ध झाल्या. त्यातून माहितीच्या अधिकारातून वेगवेगळ्या नेत्यांबद्दल, वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सबद्दल माहिती काढणे आणि त्याच्यावरती किंवा त्यामध्ये झालेल्या भ्रष्टाचारावरती बोट ठेवणे आणि त्यातून अंजली दमानिया हे नाव चांगलंच फेमस झालं. अजित पवारांचा सिंचन घोटाळा असेल किंवा नितीन गडकरी यांच्यावरती 2012मध्ये त्यांच्याशी संबंधित असलेल्या पूर्ती ग्रुप या कंपनीचे घोटाळे असतील, छगन भुजबळांचे घोटाळे असतील, या सगळ्या घोटाळ्यांमध्ये अंजली दमानिया यांनी फार महत्त्वाचे पुरावे न्यायालयापर्यंत सादर केले आणि त्यातूनच अंजली दमानिया हे नाव निर्भीड आणि निडर आहे हे महाराष्ट्रासमोर आलं. या अंजली दमानिया यांना कायद्याचं चांगलंच ज्ञान आहे. मुळात स्वतःकडे असलेले पैसे आणि त्यांचे जे काही त्यांचा नवरा आहे त्यांच्या स्वतःचा असलेला एक मोठा व्यवसाय. खरं तर JM financial या कंपनीमध्ये फायनान्शियल ॲडवायझर, CEO आणि MD या पदावरती त्यांचे पती काम करतात. एकूण दमानिया कुटुंबीय वर्षाकाठी 1.5 कोटी एवढा मोठा कर भरतं. त्यामुळे आर्थिक स्थैर्य अंजली दमानिया यांच्याकडे आहेच, परंतु त्यासोबतच 50हून अधिक देश फिरल्यानंतर अंजली दमानिया यांना समाजसेवेची आवड निर्माण झाली आणि त्यातून त्यांनी समाजसेवेमध्ये भ्रष्टाचार हा मूळ प्रश्न पकडला. भ्रष्टाचारामुळेच खरं तर गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंब भरडल्या जातात आणि त्यामुळेच या वेगवेगळ्या राजकीय नेते आणि वेगवेगळे अधिकारी यांच्या माध्यमातून होणाऱ्या भ्रष्टाचाराला लगाम लावण्यासाठी RTIचा एकदम सर्वोत्तम उपयोग करणाऱ्या म्हणून अंजली दमानिया यांचं नाव पुढे येतं. अंजली दमानिया यांनी काही काळ राजकारणामध्ये देखील रस घेतला होता. अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीमध्ये त्यांनी काही काळ कामही केलं, परंतु तिथेही त्यांचं मन रमलं नाही.
त्यामुळे त्या आता फक्त भ्रष्टाचार विरोधी लढाईमध्ये सहभागी आहेत. खरं तर अंजली दमानिया या कुठल्याही बाह्यशक्तीशिवाय समाजकार्य करताना आपण बघत असतो. कित्येक लोक त्यांच्यावरती टीका करत असताना प्रसिद्धीसाठी काम करणारी बाई असा त्यांच्यावरती शिक्का लावतात, परंतु स्वतःच्या पैशातून कुठल्याही संस्थेच्या माध्यमातून नव्हे, तर कुठल्याही बाह्य शक्तीच्या माध्यमातून नव्हे, कुठल्याही राजकारणातून नव्हे, तर फक्त आणि फक्त समाजकार्याचं वेड घेऊन या वेगवेगळ्या राजकीय नेत्यांचे भ्रष्टाचार समोर आणतात. नुसते आरोप करून थांबत नाही, तर त्याचे पुरावे कोर्टापर्यंत सादर करतात आणि त्यामुळेच खुद्द अजित पवारांनाही सिंचन घोटाळ्यात राजीनामा द्यावा लागला होता. खुद्द भुजबळांची जेलवारी झाली आणि आता धनंजय मुंडे सुद्धा यांचा पाय सुद्धा आता चांगलाच खोलात रुतलेला आहे. तर अशा या अंजली दमानिया महाराष्ट्राची निर्भीड आणि निडर भ्रष्टाचार विरोधी असलेलं एक व्यक्तिमत्व. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.